नवीन गोष्ट अशी आहे की जयकुमार गोरेचं नागडेपण उघड केल्यानंतर मी माझ्यावर हक्कभंग दाखल झालेला आहे. माझ्यासोबत संजय राऊत यांच्यावर सुद्धा हक्कभंग दाखल झालेला आहे. मला आनंद वाटला की संजय राऊत जे पत्रकार आहेत, आचार्य अत्रेंसारखी पत्रकारिता करतात, त्यांच्यासोबत माझं नाव जोडलं गेलं आणि ह्या जो हा पुरस्कार आहे हक्कभंगाचा तो मला मिळालेला आहे. रोहित पवारही आहेत, तेही लढतायत चांगले सरकारच्या विरोधात. अशा चांगल्या लोकांबरोबर मला मलाही समाविष्ट केल्याबद्दल मी त्या नासक्या जयकुमार गोरेचा पहिला आभार मानतो. तर मी आता चर्चा ह्या मुद्द्याकडे करणार आहे की ह्या नासक्या जयकुमार गोरेंच्या विरोधात मैदानात कोण कोण उतरलेले आहेत, तर अंजली दमानिया उतरलेले आहेत, राजू शेट्टी उतरलेले आहेत, मनोज जरांगे पाटील उतरलेले आहेत, त्याच्यानंतर अंबादास दानवे असतील, विजय वडेट्टीवार असतील. विजय वडेट्टीवारांचं थोडंसं मी माफी मागतो, त्यांनी जयकुमार गोरेंवर टीका केली, ते टीका करत नाहीत म्हणून मी त्यांना काही दिवसांपूर्वी अतिशय खालच्या पातळीवर जाऊन झापलं होतं. पत्रकार म्हणून ते माझं कामच होतं, मी व्हिडिओमध्ये झापलं होतं, परंतु त्यांनी जयकुमार गोरेंवर टीका करण्याचं काम केलं म्हणून मला त्यांच्याविषयी आनंद वाटला. आणि जे काही मी टीका केली पत्रकार म्हणून, तर ती माझी टीका चुकीची होती असे त्यांनी विजय वडेट्टीवारांनी दाखवून दिलं, त्याच्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो, मला आनंद वाटला. तर म्हणजे तुम्ही विरोधक जसे लढत आहात, तुमच्यासोबत आम्ही सुद्धा लढत आहोत, पत्रकारांचं हेच तर काम आहे आणि ते मी करणार. आता मुद्दा असा आहे की एवढे महाराष्ट्र पेटलेला आहे, जयकुमार गोरे, नासका जयकुमार गोरे ज्या मतदारसंघातून येतात मान खटाव, तर तिथं अनेक विरोधक आहेत. कोण कोण त्या परिसरातले विरोधक कोण कोण आहेत, तर रामराजे नाईक निंबाळकर, दुसरे आहेत त्यांच्या विरोधात निवडणूक लढवलेले प्रभाकर घारगे, तिसरे आहेत प्रभाकर देशमुख, चौथे आहेत अनिल देसाई, पाचवे आहेत रणजित देशमुख आणि त्यानंतर आहेत अभय जगताप, कविता म्हेत्रे. ते छोट ठीक आहे, ते म्हणजे दुसऱ्या फळीतल्या कार्यकर्ते आहेत. तर ह्या तालुक्यातले हे जे मी चार पाच नावं घेतली, रामराजे नाईक निंबाळकर, प्रभाकर घारगे, प्रभाकर देशमुख, अनिल देसाई, रणजित देशमुख, अभय जगताप. अहो तुम्ही त्या जयकुमार गोरे तुमच्या विरोधात बोंबालतोय ठाणा नाना, काय बोंबालतोय की विरोधक माझ्या विरोधकांनी हे केलंय. अहो कसलं विरोधकांनी, तुम्ही तर शेपूट घालून बसलाय. त्या जयकुमार गोरेचं सगळं कांड मी काढतोय आणि मी काढल्यानंतर हे सगळे बाहेरचे महाराष्ट्रातले लोक मैदानात उतरलीत आणि तुम्ही शेपूट घालून कुठल्या बिळात बसलाय, लाज वाटू द्या तुम्हाला. तुम्हाला काय म्हणजे लोकशाही पार त्या मान खटावमध्ये मेली, गुंड तिथं निपजतायत, वाळूचोर, माफिया, ठेकेदार लोक, त्या बीडला बीडपेक्षा भयानक परिस्थिती मान खटावमध्ये.